नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खारी शंकरपाळी. दिवाळी फराळातील सगळ्यात सोपा पदार्थ आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. इथे कप मेजरमेंट मी दोन कप मी मैदा घेतला आहे. तुम्ही कुठली पण घरातील वाटी किंवा एखादं भांडं सेट करू शकता आणि त्याच मेजरमेंटने सर्व मापही मोजून घ्यायची आहे. इथे दोन कप मी मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. दोन कप मैद्यासाठी एक चमचा मीठ घालायचं आहे किंवा मीठ चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा पिठी साखर मी इथे घालून घेतली. पिठी साखरेने खूप छान चव ह्या शंकरपाळीला येते, नक्की घालून बघा. एक टीस्पून ओवा हातावर असा चुरडून आपल्याला इथे घालायचा आहे. त्याच्यानंतर एक चमचा जिरं मी इथे घेतला आहे. जिरं पण आपल्याला थोडं हातावर असं चोळून घालायचं आहे. एक चमचा हे कलोंजी आहे. कलोंजी ही ऑप्शनल आहे, असल्यास तुम्ही घालू शकता किंवा काळी मिरी पूडसुद्धा इथे वापरू शकता. कलोंजीमुळे सुद्धा खूप छान चव ह्या शंकरपाळीला येते. सर्व साहित्य हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाव कप मी वितळून घेतलेलं तूप घेतलं आहे. हे तूप रूम टेम्परेचरचंच आहे, पण वितळलेलं आहे. घट्ट स्वरूपातलं तूप इथे घ्यायचं नाही, नाहीतर प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. वितळून घेतलेलं कोमट तूपसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि तीन ते चार मिनटं चांगलं हे तूप पिठाला चोळून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकता, पण तुपानी जरा खुसखुशीतपणा फार छान येतो, म्हणून मी इथे तूप वापरलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पिठाचा मुटका होतो आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण हे योग्य असं झालेलं आहे आणि पिठाचं टेक्स्चर हे बदललेलं आहे. इथपर्यंत आपल्याला तूप हे चांगलं पिठाला लावून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. चपातीला लागते त्यापेक्षा किंचित घट्टसरच इथे कणिक आपल्याला भिजवायची आहे, कारण मैदा हा भिजल्यानंतर सॉफ्ट असा होतो, म्हणून किंचित घ-, घट्टसरच मी इथे कणिक भिजवून घेत आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून पीठ हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
चपातीला भिजवतो त्यापेक्षा किंचित घट्टसर कणिक इथे आपल्याला भिजवून घ्यायची आहे. मैदा हा भिजून तयार आहे. पंधरा मिनटं आपल्याला मैदा हा बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे छान सॉफ्ट असा गोळा आपला तयार होतो. झाकण ठेवून मैदा हा पंधरा मिनटं मुरवत ठेवू. पंधरा ते वीस मिनटं झाली आहे. आता गोळा हा चांगला मळून मळून घ्यायचा आहे आणि आता शंकरपाळी लाटायला घ्यायची आहे. फार झटपट बनणारा आणि लवकर संपणारा हा पदार्थ आहे, त्याच्यामुळे थोडा जास्तच हा करायचा आहे. इथे आता पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. फार जाडसर ही पोळी करायची नाही आहे. एका वेळेस तुम्ही अशा तीन ते चार पोळ्या ह्या लाटून घेऊ शकता आणि नंतर शंकरपाळी एका वेळेस कट करून तळून घेऊ शकता. आता हवे त्या आकाराची शंकरपाळी ते कट करून घ्यायची आहे. सर्व शंकरपाळी अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आता तेल आपल्याला मीडियम फ्लेमवर गरम करायचं आहे. फार कळकळीत इथे तेल गरम करायचं नाही. आणि एक छोटासा तुकडा आपल्याला तेलामध्ये घालून बघायचा आहे. तो जर तेलात घातल्याबरोबर वर आला तर तेल हे व्यवस्थित गरम झालं आहे असं समजायचं आहे. आणि तेलामध्ये शंकरपाळी घालायची आहे.
गोळा झाला असला तरी शंकरपाळी ही तेलामध्ये घातल्यावर सुटी होतात, तुम्ही इथे बघू शकता. आणि स्लो ते मीडियम आचेवर ही शंकरपाळी एकसारखी हलवत तळून घ्यायची आहे. एकसारखी हलवल्यामुळे एकसारखा रंग या शंकरपाळीला येतो आणि स्लो ते मीडियम आचेवर खुसखुशीत अशी शंकरपाळी ही तयार होतात. फार अप्रतिम चवीची लागतात. अशा पद्धतीने शंकरपाळी ह्या दिवाळीत नक्की बनवून बघा. सर्व शंकरपाळी अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहेत. हलकासा रंग आला की मीडियम फ्लेम तुम्ही इथे करू शकता आणि शंकरपाळी ही तळून घेऊ शकता. पण सुरुवातीला स्लो ते मीडियम आचेवरच ही शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे. हलकासा सोनेरी रंग आला आहे. कुकिंग प्रोसेस ही शंकरपाळीची चालूच असते आणि थंड झाल्यावर तिला डार्क रंग येतो, म्हणून अशाच पद्धतीने शंकरपाळी ही तळून घ्यायची आहे. परत भेटू अशाच एक रेसिपीसह. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. झटपट बनणारी ही शंकरपाळी ह्या दिवाळीत नक्की ट्राय करा. सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.